सध्या उन्हाचा तडाखा वाढत असून तापमान जवळपास 40 अंश सेल्सिअसच्या पुढे गेलाय. नागरिकांनी भरपूर शुद्ध पाणी पिण्याची गरज असल्याचा सल्ला डॉक्टर देत असतात. अशातच कडाक्याच्या उन्हानं अंगाची लाही लाही होते, यातच थंड पाणी प्यायला जातो. मात्र सर्वसामान्य नागरिक फ्रीज खरेदी करू शकत नसल्यानं त्यांना या उन्हाळ्यात नैसर्गिक मातीच्या माठाचा आधार घ्यावा लागत आहे. माठातलं पाणी आरोग्यासाठी लाभदायक असतंच, मात्र पाणी थंड होण्याचं देखील प्रमाण असतं. पारंपरिक माठांना ग्रामीण भागात मोठं महत्त्व आहेच, मात्र सध्या शहरी भागामध्ये देखील माठांची मागणी वाढत चालली आहे. शहरातील कुंभारवाडा येथे विविध प्रकारचे माठ विक्रीसाठी मोठ्या प्रमाणात उपलब्ध असून यामध्ये लहान, मध्यम, मोठ्या आकाराचे वेगवेगळ्या कलरमध्ये आणि आकर्षक डिझाईन केलेले माठ देखील आता पाहायला मिळत आहेत. गरीब कुटुंबांना महागडे फ्रीज परवडत नसल्यानं त्यांच्यासाठी पर्यावरणपूरक, स्वस्त आणि सोपा पर्याय म्हणून माठच असतो. त्यामुळे गरिबांचा फ्रीज म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माठाला ग्राहकांकडून उन्हाळ्यामध्ये मोठी मागणी असल्याचं दिसून येत आहे. माठातील पाणी केवळ थंडच होत नसून मानवी आरोग्यासाठी नैसर्गिक गाळण्याच्या प्रक्रियेमध्ये पाणी स्वच्छ आणि शुद्ध राहत असल्याचे विक्रेते सांगतात. मागील वर्षापेक्षा यावेळी माठांची मागणी 15 ते 20% वाढली असून त्याच प्रमाणात किंमत देखील वाढली आहे. मात्र ग्राहकांची पसंती देखील यावेळी मोठ्या प्रमाणात मिळत असल्याचं विक्रेते सांगतात.
माझं नाव अंजली सचिन रसाळ. मी इथे माठ घ्यायला आले होते. माठातलं पाणी आपल्या शरीरासाठी चांगलं असतं फ्रीजमधल्या पाण्यापेक्षा आणि इथं हे माठ खूप छान भेटतात. आम्ही ह्याच्या आधी पण खूप इथून माठ नेले होते. दरवर्षीपेक्षा इथं मला माठाचे भाव स्वस्त वाटले, कारण नगरला ह्याला माठाचे भाव जरा जास्त येतं, पण आपल्या श्रीगोंद्यात माठाचे भाव अगदी स्वस्त, योग्य पद्धतीने ते देतात आपल्याला.
संतोष बदे. माठ घ्यायला आलोय. पाण्याची काही चव लागाना, त्यामुळं माठातलं पाणी पिऊ वाटतंय. उन्हाळ्याच्या दिवसात उष्णता खूप वाढलेली आहे, त्यामुळं माठातलं पाणी पिऊ वाटतंय प्रत्येक वेळेस, काय दुसरी तहान भागाना. माठातलं पाणी योग्य आहे शरीरासाठी, पोषक आहे, आरोग्यदायीसाठी चांगले. लांबून लांबून लोक येतात घ्यायला.
मी पूजा संतोष गोरे, राहणार श्रीगोंदा. आपल्याकडे तीन प्रकारचे माठ आहेत, लाल, काळा, पांढरा. काळा माठाला मागणी जास्त आहे, पण सध्या आता नवीन म्हणून लाल माठ घेतात. लाल माठामध्ये फिल्टरचं पाणी वायाला जात नाही, पण थंड पण होतं. मातीत बदल असल्यामुळे आपण हे बाहेरून ट्रान्सफर करतो, त्यामुळे आता सध्या लाल माठांना मागणी चालू आहे, पण मोबदला तसा भेटत नाहीये. ह्यावेळेस उन्हाळा थोडा कडक आहे, त्याच्यामुळे माठांना मागणी भरपूर प्रमाणात आहे. जास्तीत जास्त काळा माठ चालतो आपल्याकडे, पण ह्या वर्षी लाल माठ भरपूर प्रमाणात गेलेला आहे.
मंगेश गोरे, कुंभार गल्ली, श्रीगोंदा. सध्या उन्हाळा कडक असल्यामुळे गिरायकांची भरपूर मागणी आहे माठाला आणि गिरायक आले की काळा, पांढरा, लाल असे वेगवेगळ्या प्रकारमध्ये आम्ही माठ ठेवलेले आहेत. काळ्या माठातलं पाणी हे आरोग्यासाठी चांगले आहे. पाणी माठातलं पाझरत असल्यामुळे ते फ्रीजच्या पाण्याने शरीराला अपव्यय होतो. माठातले पाणी हे आरोग्यासाठी चांगले असते, त्यामुळे गिराईक हे काळा माठासाठी मागणी भरपूर आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये ह्या वर्षी गिराईक जास्त आहे आणि यंदा गिराईक हे 20% जास्त जास्त वाढलेले आहे.
भाव गेल्या वर्षीपेक्षा एक 50-60 रुपयांनी जास्त आहे. जास्त तापमान असल्यामुळे माठ हे गरिबांचं फ्रीजच आहे, त्यामुळं गरिबापासून श्रीमंतापर्यंत लोक माठ हे नेतातच.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.